त्र्यंबकेश्वर रस्त्याची दुरवस्था. 2 ते 3 वर्षात जवळपास 35हून अधिक जीव गेले व 150 अपघात या रस्त्यावर झाले, तरी प्रशासन झोपलेले. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे आतापर्यंत तब्बल 30 ते 35 लोकांनी आपले प्राण गमावलेत, तरीही प्रशासनाला जाग येताना दिसत नाही. या गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधण्यासाठी काल सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून रस्त्याची बिकट अवस्था समोर आणली. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं त्र्यंबकेश्वरमधील युवकांतर्फे त्र्यंबकेश्वर येथे एक अनोखं आंदोलन करण्यात आलं. मृत्युमुखी पडलेल्या लोकांना सामूहिक काव घास कार्यक्रम घेण्यात आला आणि रस्त्यावरील खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या खड्ड्यांमुळे अनेकांना मान आणि पाठीच्या दुखण्याचा त्रास देखील सहन करावा लागत आहे, तरीही प्रशासन या समस्येकडे दुर्लक्ष करीत असल्याचं चित्र आहे. येत्या काळात नाशिक येथे कुंभमेळ्याचं आयोजन होणार असताना या रस्त्यांची अशी दुर्दशा पाहून नाशिककरांची नाचक्की होणार आहे. जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या बेपर्वाईवर आता प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करावी, अशी मागणी जोर धरत आहे. निर्भीड ज्योत न्यूजसाठी अनिल केदार, नाशिक.